नमस्कार शेतकरी मित्रांनो, मराठा समाजासाठी manoj jarange patil यांचं आंदोलन सुरूच आहे. आता या आंदोलनासाठी सरकार काही भूमिका घेत नाहीये. अक्षरशः फक्त आणि फक्त बरोबर कोर्टाला त्यांनी मध्ये पाडून कोर्टाकडनं त्यांनी फक्त एकाच दिवसाचा आदेश हा पारित करून घेतला होता आणि फक्त पाच हजार लोकांसाठी ते आझाद मैदानावर जाण्याची शक्यता तिथे म्हणजे फक्त पाच हजार लोक तिथपर्यंत पोहोचेल असं त्यांनी सांगितलं. आता या सगळ्यांमध्ये जर सरकारचा आपण विचार केला तर या सरकारकडनं आपण अपेक्षा ठेवायची कुठली? हे जे काही सरकार आहे हे नालायक सरकार आहे. या सरकारला कुठल्याही समाजाची पडलेली नाहीये, कुठल्याही लोकांची पडलेली नाही, गरीब जनतेची पडलेली नाहीये, सर्वसामान्य जनतेची नाही आणि शेतकऱ्यांची आपली तर मुळीच नाही. मित्रांनो, आपला जो काही सातवा हप्ता येणार होता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा, तो हप्ता देखील अजून टांगणीला लावून ठेवलेला आहे. कारण की यांच्याकडे नियोजनच नाहीये. नियोजनबद्ध सरकार कसं व्हायला पाहिजे, नियोजन शून्य सरकार आहे. आणि या सरकारकडे आता हे जे काही आंदोलन सुरू आहे या आंदोलनाचा या आंदोलनामध्ये हे सरकार काय भूमिका घेतं? कारण की एकाकडे एकनाथ शिंदे दरेगावी चालले गेले आणि दुसरीकडे म्हणताय की आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं होतं आणि ते आरक्षण सर या महायुतीच्या काळामध्ये महा महाविकास आघाडीच्या काळामध्ये ते टिकलं नाही. हे खरं आहे का? जर विचार केला तर यांनी जर दहा टक्के सुप्रीम कोर्टामध्ये नेलं, ठीक आहे, त्यावेळेस टिकलं नाही, मग नवीन याचिका यांनी का टाकली नाही? मागच्या अडीच वर्षापासून एवढं मोठं आंदोलन manoj jarange patil यांनी घेतलं होतं, त्या आंदोलनाचा यांनी विचार करून आतापर्यंत या सगळ्या गोष्टी क्लिअर का केल्या नाहीत, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न एकनाथ शिंदेंना आहे, देवेंद्र फडणवीसांना आहे. देवेंद्र फडणवीस उठता सुटता आणि शरद पवारांच्या मागे लागतं की याला शरद पवारांचा हातभार आहे. ठीक आहे, शरद पवारांचा हातभार असेल, तुम्ही काही साध्या गोष्टी करत नाही, तुम्ही काही दुधाने नालेले नाहीये, तुम्ही एक शिवसेनासारखा चांगला पक्ष फोडला, तुम्ही राष्ट्रवादीसारखा एक चांगला पक्ष फोडला. पक्ष फोडायची कामं जर तुम्ही करत असाल तर मग बॅकएंडला येऊन मागून सुद्धा शरद पवार तर चाणक्य समजले जातात राजकारणातले, मग त्यांनीही अशा जर गोष्टी केल्या तर त्यात वावगं काय आणि सपोर्ट केला तर काय? मराठा समाजाला आरक्षण मिळतंय ना, चांगलीच गोष्ट आहे जर त्यांना आरक्षण मिळालं तर. कारण की आज जर बघायला गेलं तर अशी जी काही दरी खाली वर निर्माण झाली आहे समाजामध्ये, एकतर सरसकट करून टाका नाहीतर त्यांना आरक्षण देऊन टाका, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. कारण की या सरकारकडनं अपेक्षा नाहीच आहे. आपला सातवा हप्ता कधी येईल, तो सातवा हप्त्याचं देखील अजून अपडेट आलेलं नाही मित्रांनो. काय होतं, काय कसं काय होईल, नक्कीच आपण अपडेट घेत असणार आहोत मित्रांनो. धन्यवाद.